आणि दोन्ही साईडला जॉईंट आहे, दोन्ही साईडला जॉईंट असल्यामुळं आता हे मी काय केलं पाहू शकता. आता मला इकडून पण द्यायचा जॉईंट आणि इकडून पण द्यायचा. अगोदर मी सुरुवात इथून करणार आहे. फक्त आपल्याला हा जो भाग आहे तो असा टाकायचा या प्रकारे. तर याप्रमाणे आपल्याला बाहीला जॉईंट द्यायचा आहे. तर आपला परफेक्ट असा हा जॉईंट झालेला आहे. आणि याला तुम्ही म्हणजे याच्यावर दाब शिलाई देऊ शकता, एकदम छोटीशी अशी म्हणजे दिसणार नाही अशी, एकदम जिथून आपली म्हणजे शिलाई आहे त्याच ह्याच्यावर आपल्याला मारायची आहे, म्हणजे जास्त बटबट दिसत नाही आणि शिलाई जी मारलेली आहे ती उकलत नाही. याच्यासाठी आपल्याला ही शिलाई द्यायची. पाहू शकता अजिबात अजिबात दिसत नाही. आता फक्त हा भाग आहे हा आपण असा फिरून घ्यायचा आणि याला आपण आता हा जॉईंट आपल्याला इकडून द्यायचा आहे, हा जॉईंट इकडून द्यायचा. आपण फक्त फिरून घेतलं व्यवस्थित. आणि इथं सुद्धा आपल्याला तसंच करायचंय. जी मधली जी खाच असते टिपची असती त्याच्यामधून आपल्याला ही शिलाई घ्यायची, म्हणजे वर अशी बटबट वगैरे दिसत नाही. आणि वाटलंच तर मशीनचं जे हे आहे शिलाईचं ते तुम्ही थोडंसं बारीक करू शकता. आता आपली एक साईड आपण जॉईंट केलेली आहे. 52 साईज म्हटलं की ब्लाऊजला जॉईंट खूप येतो, नाही तर मग कपडा ह्याला 1.25 मीटरसुद्धा आपल्याला पुरत नाही. तर आपण 1.5 मीटर जर कपडा घेतला तर आपली डबल बाही निघू शकते. आणि बाही नेहमी सरळमधून काढायची, म्हणजे फिटिंगला चांगली येते आणि जास्त लवकर ब्लाऊज फाटत नाही. तर ही ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवायची, सरळमधूनच बाही काढायची. आता हा झाला एक साईड जॉईंट. आता आपल्याला दुसऱ्या साईडला जॉईंट द्यायचा आहे. तर आता आपण हे कट करूया. इथं पण असंच करायचं आणि या प्रकारे पुन्हा असं एकदम खाचेतून शिलाई घ्यायची, पुन्हा या साईडला तर ही होती बाही जॉईंटची एकदम परफेक्ट अशी पद्धत. आता आपण एकाला एक लावूया. आणि बाहीचा उतार वगैरे आता आपल्याला व्यवस्थित द्यायचा आहे, कारण आपण उतार कमी दिले होता, कारण आपल्याला जॉईंट करायचं होतं म्हणून. आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, मोठा होणार आहे नक्कीच, कारण एकदम व्यवस्थित ही समजून सांगणार आहे, त्यासाठी तुम्हाला वेळ लागणार आहे. ब्लाऊज शिकायचं म्हणजे तुम्हाला वेळ द्यावाच लागणार आहे, व्हिडिओ असा मोठा होणार आहे. आता मला एक कमेंट्स आली होती की बाहीची म्हणजे कटिंग कशी करायची, बाहीची रुंदी कशी करायची. आता हे ब्लाऊज आहे, हे पाहू शकता. आता मी हे उलटं केलं आणि उलटं करून आपल्याला हे असं ठेवायचं, म्हणजे आपल्याला कळेल की आपली बाही म्हणजे रुंदी बरोबर आली आहे की नाही. तर आपले हे जॉईंट परफेक्ट झालेले आहे, बाही रुंदी आपली परफेक्ट आलेली आहे. तर आपण हे एक्स्ट्राचे जे आहे हे आता आपण कट करूया. आणि आता आपण बाही मोजायची लांबी, तर आपली 10.25 म्हणजे 10 होती बाही लांबी आपण मोजून घेऊया, कारण काल कटिंग केलेलं आहे ब्लाऊज.
तर 9.75 होती बाही लांबी, 9.75, तर 1.5 इंच आपल्याला वाढून घेतलेलं आहे. तर मी काय केलं, 1.5 इंच कसं वाढून घेतलं, अगोदर 1.5 इंचावर खून केली आणि इथं आपण 9.75 घेतलं, तर आपलं 11.75 आलेलं आहे. किती, 11.75. आणि त्याचं उतार आपल्याला 3.5 वर उतार द्यायचा आहे. किती, 3.5 वर. तर या प्रकारे आपल्याला 3.5 वर उतार द्यायचा आहे आणि हे इथं कट करून घ्यायचं आहे या प्रकारे. तर ही आपली झाली परफेक्ट अशी कटिंग बाहीचा. बरोबर आपण 3.5 वर उतार दिलेला आहे आणि हे बाहीला परफेक्ट असा आपण जॉईंट दिलेला आहे. तर तुम्ही या प्रकारे जॉईंट देऊ शकता परफेक्ट, म्हणजे तुमचं बाहीचं कोणतंच टेन्शन, मला तरी वाटतं आता कोणतं टेन्शन तुमचं राहिलं नसेल. बाहीला जॉईंट द्यायचं कसं द्यायचं एकदम परफेक्ट, आणि नवीन शिकणाऱ्यासाठी हे ब्लाऊज आहेत. तर हे झालं बाही. आता याच्यावर आपली दाब टीप येणार आहे, पण आपण शिलाई मात्र जरा मोठी घेणार आहोत, म्हणजे आपल्याला म्हणजे तुरपई करताना आपण ही उकलून टाकायची. तर हे झालं आपलं परफेक्ट बाही दुम्मड करून घेतलेली आहे.
तर हे होतं आपलं परफेक्ट असं जॉईंट कसा द्यायचा.